संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ हे सोनार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळच नसून स्वतंत्र काळानंतर सोनार समाजाच्या न्याय मागणीला मिळालेला पहिला विजय असून हा विजय उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात पुढील अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष चालणार असून हा विजय खेचून आणण्याचा आनंद संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत असतानाच मेहकर शहरात सुद्धा सोनार विकास प्रतिष्ठान व संत नरहरी सोनार समाज मंडळ मेहकर तर्फे धूमधडाक्यात फटाक्यांची आतिषबाजी करीत, मिठाई व पेढे वाटीत, तसेच ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे अध्यक्ष श्री मोहन सेठ हिवरकर यांचे स्वागत करीत साजरा करण्यात आला. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. मेहकर शहरातील आनंदाची जल्लोषाची बातमी ऐकण्या अगोदर सोनार समाजाची हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील लाल अक्षरातील सबस्क्राईबचे बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व सोनार समाजातील ताज्या बातम्यांचा आनंद घ्या. संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ हा नुसता समाजाला दिला गेलेला मंडळ नसून सामाजिक व संघटित राहिल्यास, सतत पाठपुरावा केल्यास आपण आपल्या पदरात विजय निश्चित मिळवू शकतो, हा समाजाला मिळालेला विश्वास आहे. गेले अनेक वर्ष समाज दुसऱ्यांचे विजय उत्सव मनविण्यातच धन्यता मानत होता. सोनार समाजाने गेले कित्येक वर्षापासून समाजाला संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मिळावे म्हणून अनेक खस्ता खाल्ल्या. कित्येकांनी तर आपल्या समाजाला आता काही मिळूच शकणार नाही असे समजले. राजकीय पटलावर सोनार समाजाचे प्रतिनिधित्व नाही असे म्हणता येत नाही. सोनार समाजाच्या अनेक लोकांनी विधानसभा व विधान परिषदेत प्रतिनिधित्व केले, मात्र समाजाला काही मिळेल असा प्रयत्न झाला नाही. मग तो संत नरहरी महाराज यांचे टपाल तिकीट असो, पंढरपुरात संत नरहरी महाराजांचे स्मारक असो, संत शिरोमणी नरहरी महाराज वारकरी भवन असो की मुंबई रेल्वे स्टेशनला नाना शंकरशेठ यांचे नाव देणे असो, सोनार समाजाला काहीच हाती लागत नव्हते. फक्त हिंदुत्वाच्या नावावर या समाजाचा राजकीय फायदा करून वोट बँक समजली जात होती. मात्र अनेक प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नव्हते. अशातच समाजाच्या विविध संघटना समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळावे म्हणून त्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचे रान करीत शासन दरबारी पाठलाग सुरू केला व आज जर समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळाले नाही तर संपूर्ण राज्यातून ह्या निवडणुकीत बहिष्कार केला जाईल हे सरकारला समजावून सांगण्यात यशस्वी झाले. त्यामुळे सरकारद्वारे शेवटच्या टप्प्यात का होईना सोनार समाजाला संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ देण्याची घोषणा करून तसा रीतसर GR सुद्धा काढला. ही आनंदाची बातमी सोनार समाजाला देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा मिळाली. छोट्या प्रमाणात का होईना आर्थिक विकास महामंडळ हे समाजाला देऊन एक स्वतंत्र कार्यालय मुंबई मंत्रालयामध्ये निर्माण होणार असून त्यात संत शिरोमणी नरहरी महाराज यांची भव्य प्रतिमा म्हणजेच फोटो आपल्याला बघायला मिळणार असल्याने सर्व समाज खेड्यापासून तर शहरापर्यंत आनंद व्यक्त करीत आहे. अशीच एक बातमी आज मेहकर शहरातून सुद्धा प्राप्त झाली आहे. मेहकर येथे सोनार विकास प्रतिष्ठान तसेच संत नरहरी सोनार समाज मंडळ मेहकर तर्फे फटाके फोडून व मिठाई वाटून एकमेकांना शुभेच्छा देऊन हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बुलढाण्याचे खासदार प्रतापरावजी जाधव, कॅबिनेट मंत्री, मेहकरचे आमदार संजयजी रायमुलकर आणि ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन सेठ हिवरकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. सोनार विकास प्रतिष्ठान व संत नरहरी सोनार समाज मंडळतर्फे सर्वप्रथम संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करीत संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या घोषणेने संपूर्ण मेहकर परिसर निनादून गेला होता. त्यानंतर सर्व समाज बांधव व सहवासी यांना मिठाई व पेढे वाटप करण्यात आले. या उत्सवात सहभागी झालेले खासदार साहेब, आमदार साहेब व मोहन सेठ यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. हा विजय उत्सव सोनार विकास प्रतिष्ठान तसेच संत नरहरी सोनार समाज मंडळ यांनी तसेच युवक तरुण मोठ्या संख्येने उपस्थित राहून साजरा केला. ही लढाई आता इथेच न थांबता जोपर्यंत राजकीय क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात सोनार समाजाला पूर्ण न्याय मिळत नाही तोपर्यंत हा विजय उत्सव असाच चालू राहील. त्यानंतर समाजाने संघटित राहून सोनार समाजाच्या विविध मागण्या पंढरपूरमध्ये संत शिरोमणी नरहरी महाराज स्मारक, संत नरहरी महाराज वारकरी भवन, मुंबईत नाना शंकर सेठ यांचे रेल्वे स्टेशनला नाव, तसेच राजकारणात विधानसभा, विधान परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती व अन्य क्षेत्रात प्रतिनिधित्व मिळावे म्हणून ही लढाई अजून तीव्र केल्या जाईल असे मनोगत व्यक्त करीत शेवटच्या टप्प्यात महामंडळ मिळाल्याबद्दल ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन सेठ हिवरकर यांनी सर्व समाज बांधव, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ज्या ज्या आमदार खासदारांनी ह्यात सहयोग दिला त्या सर्वांचे आभार व्यक्त केले. धन्यवाद. जय नरहरी.
मला खूप आनंद होत आहे की या महायुती सरकारने, शिंदे सरकारने आम्हाला सोनारांना संत नरहरी महाराज Aarthik Vikas Mahamandal दिलं. आज हा पाठीमागं पडलेला हा सोनार की जो आर्थिक समस्येने ग्रासलेला होता, तर महामंडळ देऊन त्यांनी एक आनंदाची लहर आमच्यामध्ये निर्माण केली. त्यामुळे जो महाराष्ट्रातील संपूर्ण सोनार समाज या सरकारचे ऋणी राहील असं मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि आदरणीय केंद्रीय मंत्री खासदार साहेब प्रतापराव जाधव आणि आमदार रायमुलकर साहेब यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. जय महाराष्ट्र.